पुण्यातील जुन्नर तालुक्यातील गाव. या गावाजवळच्या दुर्गावाडी kokankada इथे एका पांढऱ्या रंगाची टाटा गाडी चार ते पाच दिवस उभी होती. ती गाडी कोणाची आहे आणि इतके दिवस झाले इथे का उभी आहे, ती गाडी कोणीच का घेऊन जात नाही, असे प्रश्न इथल्या गावकऱ्यांना पडले. त्यामुळे त्यांनी या गाडीची माहिती जुन्नर पोलिसांना दिली. पोलिसांनी या गाडीची पाहणी केली. तसेच दरीच्या टोकाजवळ पुरुष आणि महिलेच्या चपला असल्याचं पोलिसांना आढळून आलं. पोलिसांनी दरीत पाहणी केली असता काही फुटांवर एका तरुणीचा तर एका व्यक्तीचा मृतदेह पोलिसांना आढळून आला. दोघांनीही कड्यावरून उडी घेत स्वतःला संपवलं होतं. पोलिसांनी रेस्क्यू टीमच्या मदतीने हे दोनही मृतदेह वर काढले. अहिल्यानगरच्या श्रीगोंदा इथे काम करणारे तलाठी आणि त्यांच्याच नात्यातील सतरा वर्षाची मुलगी असे या दोघांचे मृतदेह असल्याचे तपासात समोर आलं. पण या दोघांनी स्वतःला संपवण्यामागचं कारण काय याचा पोलीस शोध घेत होते. त्याच वेळी त्यांना गाडीमध्ये दोन चिठ्ठ्या सापडल्या. त्यामध्ये एक चिठ्ठी तलाठ्याची तर दुसरी चिठ्ठी त्या मुलीची होती. त्या चिठ्ठीत त्यांनी आपल्या आपल्या मृत्यूचं कारण लिहिताना आपल्या कुटुंबियांवर धक्कादायक आरोपही केले होते. पण या प्रकरणात गावकऱ्यांकडून वेगळाच संशय व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे या प्रकरणातलं गूढ आता चांगलंच वाढलंय. जुन्नरमधलं हे प्रकरण नक्की काय आहे, काय तलाठी आणि अल्पवयीन मुलीने चिठ्ठीतून केलेले आरोप काय आहेत, त्यांच्या नात्याबद्दल गावकऱ्यांचं म्हणणं काय आहे, त्यांची माहिती सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, हातवीस गावातील दुर्गावाडीतल्या kokankada इथं वॉटरफॉल आहे. या वॉटरफॉल जवळ पांढरी टाटा पंच गाडी चार ते पाच दिवस झाली उभी होती. त्यामुळे गावकऱ्यांनी या गाडीची जुन्नर पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी गाडी कोणाची आहे याची माहिती घ्यायला सुरुवात केली. तसंच पा इतर पाहणी केली तेव्हा दरीच्या टोकाशी त्यांना एका पुरुष आणि महिलेच्या चपला दिसल्या. त्यामुळे गाडीतला पुरुष आणि महिलेने या कड्यावरून उडी घेऊन स्वतःला संपवलं असावं असा अंदाज पोलिसांनी बांधला. गाडीची माहिती काढल्यावर ही गाडी अहिल्यानगरच्या श्रीगोंद्यातील तलाठी रामचंद्र साहेबराव पारधी यांची असल्याचं पोलिसांना समजलं. चाळीस वर्षीय रामचंद्र हे मूळचे दुर्गावाडीचे. गेल्या दीड वर्षापासून ते श्रीगोंदामध्ये तलाठी म्हणून कार्यरत होते. पोलीस रामचंद्र यांच्याबद्दल माहिती घेत होते आणि त्याचवेळी या प्रकरणात पोलिसांना एक महत्त्वाचा क्लू सापडला.
पंधरा जूनला जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीची बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. या प्रकरणाचा तपास करत असताना त्या मुलीच्या कॉल रेकॉर्ड्सवरून ती तलाठी रामचंद्र यांच्या संपर्कात असल्याचं पोलिसांना समजलं. गावात चौकशी केल्यानंतर बेपत्ता झालेली अल्पवयीन मुलगी ही रामचंद्र यांच्या बायकोची भाची म्हणजे त्यांच्या मेहुणीची मुलगी होती. ती आंबोली इथे राहणारी असून कॉलेजमध्ये शिकत होती. दरम्यान पोलिसांशी संपर्क केल्यावर रामचंद्र यांच्या पत्नीने ते बेपत्ता झाल्याची तक्रार तोफखाना पोलीस ठाण्यात दिल्याचं जुन्नर पोलिसांना समजलं. दोघेही एकाच दिवशी बेपत्ता झाले होते. त्यांचं एकाच दिवशी बेपत्ता होणं, कोकण कड्याजवळ त्यांची गाडी बेवारस अवस्थेत सापडणं आणि कड्याच्या टोकाला महिला आणि पुरुषांच्या चपला दिसणं यावरून या दोघांनी स्वतःला संपवलं असावं असा संशय पोलिसांना आला. पोलिसांनी बावीस जूनला दरीमध्ये पाहणी केली आणि त्यांना बाराशे फूट खोल एका महिलेचा मृतदेह आढळून आला. पोलिसांनी ताबडतोब जुन्नरच्या शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमला संपर्क करून मृतदेह वर काढण्यासाठी त्यांची मदत मागितली. पण रविवारी दाट धुकं आणि पाऊस असल्यामुळे रेस्क्यू टीमने दुसऱ्या दिवशी मृतदेह वर काढायचं ठरवलं. सोमवारी सकाळी रेस्क्यू टीमचे सदस्य कड्यावरून खाली उतरले आणि त्यांनी त्या मुलीचा मृतदेह वर आणला. तो मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. त्यानंतर आणखीन शोध घेतला असता तिच्या मृतदेहापासून दोनशे फूट खाली एका पुरुषाचा मृतदेह सुद्धा आढळला. तो रेस्क्यू टीमने वर काढला. दोनही मृतदेह श्री शिवछत्रपती ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. तलाठी रामचंद्र पारधी आणि त्यांच्या भाचीने कड्यावरून उडी घेत स्वतःला संपवल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं आणि जुन्नर तालुक्यात एकच खळबळ उडाली. गाडीची नीट पाहणी केली तेव्हा त्यात दोन चिठ्ठ्या पोलिसांना सापडल्या. त्या दोनही चिठ्ठ्या चौदा जूनला लिहिण्यात आल्या होत्या. त्यातली एक चिठ्ठी तलाठी रामचंद्र यांच्या नावाने होती. या चिठ्ठीमध्ये त्यांनी आपण जीव का देतो याचं कारण लिहिलं होतं. धक्कादायक गोष्ट म्हणजे चिठ्ठीत त्यांनी आपल्या बायकोसह घरच्यांवर गंभीर आरोप केले होते. पत्नी, तिच्या चुलत बहिणी, त्याचे पती एकूण अकरा जणांच्या त्रासाला कंटाळून आपण स्वतःला संपवलं असल्याचं रामचंद्र यांनी चिठ्ठीत म्हटलंय. या सगळ्यांनी आपल्याला मानसिक त्रास दिला, त्यामुळे आता जगण्याची इच्छा नाही. माझी पत्नी लायकीची नाही. ती घरातल्या सगळ्या गोष्टी फोन करून आणि प्रत्यक्षात सगळ्या माहेरच्यांना सांगते. आपण किती चांगले आहोत आणि नवरा कसा वाईट आहे असं ती नातेवाईकांमध्ये बोलते. तिने माझी नातेवाईकांमध्ये बदनामी केली आहे. मी आठ वर्ष सगळं सहन केलं असं रामचंद्र यांनी चिठ्ठीत लिहिलं होतं. माझ्या पत्नीचे तिच्या गावातल्या एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते, त्यामुळे तिने आपल्याला कधीच मानसिक आणि शारीरिक सुख दिलं नाही. पत्नीने आणि तिच्या नातेवाईकांनी केलेल्या बदनामीमुळे मला जगण्याची इच्छा नाही. माझ्या मृत्यूला या सर्वांना जबाबदार ठरवून कठोर कारवाई द्यावी असंही रामचंद्र पारधी यांनी चिठ्ठीत म्हटलंय. आपले आईवडील, भाऊ बहीण आणि मुलांची माफी सुद्धा त्यांनी या चिठ्ठीमध्ये मागितली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अल्पवयीन मुलीने सुद्धा आपल्या चिठ्ठीमध्ये आपल्या घरचेच माझ्या मृत्यूला जबाबदार असल्याचा आरोप केला होता. तिने लिहिलेल्या चिठ्ठीमध्ये तिने रामचंद्र यांची पत्नी संगीता हिच्यावरही आरोप केलेत. आई, वडील, दोन मावश्या, आजी आणि इतर अनेकांची नावे लिहिलेली आहेत. हे सगळेजण माझ्या मृत्यूला कारणीभूत आहेत. तिनं चिठ्ठीत म्हटलंय, माझी आई मला रोज तुझं लफडं आहे असं म्हणत मला त्रास देत राहिली. माझे वडील रोज दारू पिऊन मला मारहाण करायचे. माझे वरचे सगळे नातेवाईक त्यांना सामील होऊन गावोगावी माझी बदनामी करायचे. तसेच दातेवाडी इथे गेल्यावर गणेश भालजी आणि तुषार दाते हे दोघं मला चुंबन द्यायला सांगायचे. घाणेरडे हावभाव करून माझ्याकडे शरीरसुखाची मागणी करायचे. त्यांची मैत्रीण प्रीती मला मानसिक त्रास द्यायची. त्यामुळे हे सगळे माझ्या मृत्यूला जबाबदार असून त्यांना कायद्याने शिक्षा व्हावी हीच माझी इच्छा असल्याने त्या अल्पवयीन मुलीने चिठ्ठीत लिहिलं होतं. या दोनही चिठ्ठ्यावरून पोलिसांना आता दोघांच्या घरच्यांचा चौकशीला सुरुवात झालेली आहे. या चिठ्ठ्यांवरून या दोन्ही मृत्यूचे कारण हे घरच्यांकडून करण्यात आलेली बदनामी असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलंय. पण या सगळ्यात गावकऱ्यांकडून मात्र वेगळाच संशय व्यक्त केला जातोय. रामचंद्र आणि त्यांच्या सतरा वर्षाच्या भाचीचे अनैतिक संबंध सुरू असल्याचा संशय गावकऱ्यांनी व्यक्त केलाय. श्रीगोंदामध्ये नोकरीला असताना रामचंद्र यांचं जुन्नरला येणं जाणं होतं, तेव्हा सुद्धा हे दोघं एकमेकांना भेटायचे असा गावकऱ्यांचा संशय आहे. त्यामुळे या प्रकरणात एक वेगळाच ट्विस्ट समोर आलाय. सध्या पोलीस खऱ्या कारणाचा शोध घेत असून घरच्यांच्या चौकशीत काय समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुन्नरमधल्या या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ब बाय आणि नमस्कार.